This is Channels Television's breaking news.
केंद्रीय राज्‍यमंत्री प्रतापराव जाधवांनी घेतले साई दर्शन. माननीय नामदार श्री प्रतापराव जाधव, केंद्रीय राज्‍यमंत्री, आयुष स्वतंत्र प्रभार, आरोग्य व कुटुंब कल्याण, भारत सरकार यांनी श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवडे आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.